नमस्कार मित्रांनो, मुलींना मिळणार 1 लाख रुपये. मित्रांनो, राज्य शासनाच्या लेक लाडकी योजनेअंतर्गत आता मुलींना 1 लाख रुपये मिळणार आहेत. त्यासाठीच्या अटी, पात्रता आणि अर्ज कसा करायचा या सर्व प्रश्नांसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या बातमी तुमच्या कामाची या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, लेक लाडकी योजना महाराष्ट्र राज्य शासनाने 1 ऑगस्ट 2024 रोजी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी आणि राज्यातील मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करण्यासाठी राज्य सरकार 1 लाख रुपयांची मदत करणार आहे. राज्यातील अनेक भागातील कुटुंबांमध्ये गरिबीमुळे मुलींना शिक्षणापासून वंचित राहावे लागत असून मुलींचे लग्नही अल्पवयातच केले जाते. त्यामुळे मुलींना शैक्षणिक संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासन आणि महिला बाल विकास विभागाने लेक लाडकी योजना सुरू केली आहे. लेक लाडकी योजनेसाठी राज्य सरकार मुलींना जन्मानंतर लगेच लाभ देते. मात्र यासाठी मुलींच्या पालकांना लेक लाडकी योजनेचा फॉर्म ऑफलाईन पद्धतीने भरावा लागेल. यानंतरच मुलीच्या पालकांना त्याचा लाभ मिळेल. या योजनेअंतर्गत 5,000 रुपये DBTद्वारे हस्तांतरित केले जातात. लेक लाडकी योजना महाराष्ट्रातील लाभार्थी मुलींना टप्प्याटप्प्याने रक्कम वितरित केली जाते. जसे की मुलीच्या जन्मानंतर 5,000, प्रथम श्रेणीत प्रवेश घेतल्यावर 4,000 रुपये, अशा प्रकारे लाभार्थी मुलीला एकूण 1 लाख रुपये दिले जातील. मुलगी 18 वर्षांची होईपर्यंत रुपये दिले जातात. तुम्हालाही लेक लाडकी योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण लेक लाडकी योजना महाराष्ट्रविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. जसे की लेक लाडकी योजनेचा फॉर्म ऑनलाईन कसा करायचा, कागदपत्रे, पात्रता, फायदे इत्यादी. याशिवाय केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या सर्व सरकारी योजनांची माहिती तुम्ही आपले यूट्यूब चॅनेल बातमी तुमच्या कामाचीवर मिळवू शकता. राज्यात गरिबीमुळे मुली शिक्षणापासून वंचित राहतात. अशा परिस्थितीत राज्यातील मुली शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींचे साक्षरतेचे प्रमाण वाढवण्यासाठी राज्य शासनाकडून प्रयत्न केले जात आहेत आणि तुमचे शिक्षण पूर्ण करून ते त्यांचे जीवन सुधारू शकतात. तुम्ही तुमच्या उज्ज्वल भविष्याचा पाया रचू शकता. इथे एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, पिवळे आणि केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबच लेक लाडकी योजनेसाठी पात्र असून त्यांना लेक लाडकी योजनेचा फॉर्म ऑफलाईनद्वारे भरून या योजनेचा लाभ घेता येईल. अर्ज करण्यासाठी मुलीचे पालक जवळच्या अंगणवाडी केंद्र, CSC केंद्र तसेच आपले सरकार सेतू सुविधा केंद्राला भेट देऊन योजनेसाठी अर्ज करू शकतात. याशिवाय पात्र मुलीचे पालक lek ladki yojana form download करून देखील योजनेसाठी अर्ज करू शकतात. अर्ज करण्यासाठी तुम्हाला PDF form download करावा लागेल आणि त्यामध्ये माहिती टाकून अंगणवाडी केंद्र, CSC केंद्र किंवा आपले सरकार सेतू सुविधा केंद्र येथे अर्ज सादर करून तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकाल.
लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून लाभार्थी मुलीला जन्मानंतर 5000 रुपये, पहिलीच्या वर्गात प्रवेश केल्यावर 4000 रुपये, मुलगी सहाव्या वर्गात प्रवेश केल्यावर 6000 रुपये आणि मुलगी 11वीत गेल्यावर 8000 रुपये, मुलगी 18 वर्षाची झाल्यावर 8000 रुपये दिले जातील. ही सर्व रक्कम DBTद्वारे लाभार्थीच्या बँक खात्यात पाठवली जाईल. लेक लाडकी योजनेअंतर्गत राज्यातील मुलींच्या सक्षमीकरणाचा एक नवा मार्ग आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने महिला सक्षमीकरणासाठी नुकतीच लाडकी बहीण योजना सुरू केली असून त्या अंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये DBTद्वारे लाभार्थी महिलांच्या खात्यात पाठवले जातात. यासोबतच लेक लाडकी योजनेअंतर्गत राज्यातील सर्व मुलींना कोणत्याही अडथळ्याविना शिक्षण पूर्ण करून त्यांच्या उज्ज्वल भविष्याचा पाया रचता यावा यासाठी आर्थिक मदत दिली जाते. मित्रांनो, या योजनेचा लाभ मिळावा यासाठी मुलींची या योजनेअंतर्गत नोंदणी करणे अनिवार्य आहे. मित्रांनो, लाभार्थी मुलीचे कुटुंब महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावे. लाभार्थीचे बँक खाते महाराष्ट्रातील असावे. अर्जदाराच्या कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा कमी असावे. या योजनेअंतर्गत पिवळे आणि केसरी शिधापत्रिका असलेल्या कुटुंबांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. लेक लाडकी योजनेअंतर्गत अर्जदाराच्या कुटुंबाला योजनेचा दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता देताना कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. लेक लाडकी योजनेसाठी खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र, लाभार्थीच्या पालकांचे आधार कार्ड, वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड, मुलीचे जन्म प्रमाणपत्र, कुटुंब नियोजन प्रमाणपत्र, बँक पासबुक, स्वयं घोषणापत्र, अंतिम लाभासाठी मुलीचे मतदान कार्ड, बोनाफाईड प्रमाणपत्र. आता आपण पाहूया एक लेक लाडकी योजना फॉर्म कसा करायचा. लेक लाडकी योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया राज्य सरकारकडून सुरू करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम तुम्हाला जवळच्या अंगणवाडी केंद्र, CSC केंद्र किंवा आपले सरकार सेतू सुविधा केंद्रात जाऊन lek ladki yojana form मिळवावा लागेल. अर्ज प्राप्त केल्यानंतर तुम्हाला अर्जामध्ये मुलीचे नाव, आई वडिलांचे नाव, पत्ता इत्यादी माहिती प्रविष्ट करावी लागेल. आता तुम्हाला लेक लाडकी योजनेच्या अर्जासोबत कागदपत्रे जोडावी लागतील. कागदपत्रे जोडल्यानंतर तुम्हाला अंगणवाडी केंद्र, आपले सरकार किंवा सेतू सुविधा केंद्रात अर्ज सबमिट करावा लागेल आणि पावती घ्यावी लागेल. अशा प्रकारे तुम्ही लेक लाडकी योजनेसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या, लेक लाडकी योजनेसाठी फक्त ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज करता येतो. राज्य सरकारने अद्याप ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू केलेली नाही. अर्ज करण्यासाठी तुम्ही जवळच्या अंगणवाडी केंद्रात, CSC केंद्र किंवा आपले सरकार सेतू सुविधा केंद्रात जाऊन या योजनेचा फॉर्म भरू शकता. तुम्हाला माहिती आणि कागदपत्रे जोडून अर्ज प्राप्त करून सबमिट करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला लाभ मिळणे सुरू होईल. लेक लाडकी योजनेची अधिकृत वेबसाईट राज्य सरकार किंवा महिला बाल विकास विभागाने अद्याप जारी केलेली नाही. यामुळे या योजनेचा अर्ज आता तरी आपल्याला ऑफलाईनच करावा लागणार आहे.